मराठा आरक्षणासंदर्भात मराठा समाजाचे सर्वेक्षण होणार असून मराठा समाजाचं मागासलेपण तपासण्यासाठी राज्य शासनानं महाराष्ट्र राज्य मागासवर्ग आयोगाकडे हे काम सोपवलंय. या सर्वेक्षणासाठी गावागावात दवंडी देऊन जागृती केली जाणार आहे. सातारा जिल्ह्यातील सर्वच तालुक्यात रविवारी शासकीय कर्मचाऱ्यांना महसूल विभागामार्फत याबाबत प्रशिक्षण देण्यात आले. तालुक्यात नेमण्यात आलेले प्रगणक आणि पर्यवेक्षक घरोघरी जाऊन मराठा आरक्षणासंदर्भात मराठा समाजाचे सर्वेक्षण करणार आहेत. राज्यातील सर्व ग्रामीण आणि शहरी भागात मराठा समाजाचं सर्वेक्षण करण्यात येणार आहे. हे सर्वेक्षण शासकीय यंत्रणेमार्फत करण्यात येणार आहे. सर्वेक्षणासाठी सॉफ्टवेअर ॲप्लिकेशन वापरण्यात येणार आहे. हे सॉफ्टवेअर वापराबाबतचं प्रशिक्षण सातारा जिल्ह्यातील सर्व तहसीलदार कार्यालयांमार्फत रविवारी आयोगामार्फत नेमण्यात आलेल्या प्रगणक आणि पर्यवेक्षकांना देण्यात आले. जिल्हा स्तरावर जिल्हाधिकारी यांना सहाय्य करण्यासाठी निवासी उपजिल्हाधिकारी हे सहाय्यक नोडल अधिकारी असतील, तर तालुका स्तरावर तहसीलदार हे नोडल अधिकारी आणि नायब तहसीलदार हे सहाय्यक नोडल अधिकारी म्हणून काम पाहणार आहेत. गाव पातळीवर प्रत्यक्षात दिनांक तेवीस जानेवारीपासून सर्वेक्षणाला सुरुवात होणार आहे. प्रत्येक प्रगणक शंभर कुटुंबाचं सर्वेक्षण करणार आहे. सर्वेक्षण झालेल्या घरांवर मार्कर पेनद्वारे चिन्हांकन करण्यात येणार आहे.